अमरावती येथील धन्वंतरी नगर येथे श्री संकटमोचन हनुमान मंदिरात हनुमानाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली. तर संपूर्ण मंदिर विविध फुलांचे हार आणि फुग्यांनी सजविण्यात आले आहे. अमरावती जिल्ह्यातील जागृत हनुमान मंदिरांपैकी एक असणाऱ्या धन्वंतरी नगर हनुमानाच्या दर्शनासाठी अमरावती शहरासह अनेक भाविक दर्शनासाठी येतात. हनुमान जयंतीनिमित्त शहरातील प्रत्येक भागात असणाऱ्या हनुमान मंदिरात मोठा उत्सव आयोजित केला जातो. अमरावती येथील धन्वंतरी नगर येथे श्री संकटमोचन हनुमान मंदिर हे फार जुने मंदिर आहे. त्याची कायापालट झाली आहे. तसेच शिवमंदिराची पण स्थापना येथे केली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. येथे मोठ्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा आनंद घेण्याकरिता गर्दी केली होती.
संकटमोचन हनुमान मंदिर, धन्वंतरी नगर या परिसरातले हे मंदिर थोडे जुने आहे. तरी ह्या हनुमान जयंतीचा कार्यक्रम 50 वर्षापूर्वी अगोदरपासून चालू आहे. तरी या मंदिराचे सर्व भाविक भक्त श्रद्धेने सर्व सेवा करतात.
व 2 वर्षापासून.
या मंदिरात सर्व दान धर्म भरपूर येते. त्या कारणामुळे हा कार्यक्रम हनुमान जयंतीच्या निमित्ताने कमीत कमी 2000 लोक तरी जेवण करतात. महाप्रसाद खूप मोठा होत असते. या कार्यक्रमाला सर्व भाविक भक्त येऊन आपल्या शोभा वाढवतात.
आणि तसेच धन्वंतरी नगर संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये श्री
शिवमंदिर
शिवमंदिर पण स्थापन केलेले आहे.
स्थापन केलेले आहे.
एक वर्ष, कमीत कमी एक वर्ष झाले आहे, 2 वर्ष झाले आहे.
2 वर्ष झाले. या मंदिराची सर्व धन्वंतरी नगर येथील सर्व भाविक भक्त व ट्रस्टी सर्व सेवा करतात.
व ट्रस्टी.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.